नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत मिरची काढण्यासाठी झाडावरून. खूप तिखट आहे ही मिरची, पिकलेली आहे. चला तर या. जास्त येईल त्यासाठी. आणि त्याचप्रमाणे मिरची आलेली आहे, खूप तिखट आणि पिकलेली आहेत. तर आपण ह्या मिरच्या काढू शकता. हे पहा, ही मिरची आहे, खूप तिखट आहे. तो कोकणामध्ये अशा प्रकारचे अनेक झाडे आहेत, ती तुम्ही पाहू शकता. आणि ही मिरची खूप तिखट आहे आणि खूप मोठं झाड पसरलेलं आहे. आणि या झाडावरती खूप फुलं आलेली आहेत. तुम्ही पाहू शकता, ही फुलं आहेत. इथे फुल आहे, इथे फुल आहे, इथे कळी आलेली आहे आणि येथेही फूल आहे. तर हे झाड आहे, इथे रुजलंय छोटस, जागा पण नाही त्याच्यासाठी, तरी इथे रुजलंय. त्याला पाणीही मिळत नाही, तरी जिवंत आहे ते झाड अजून मिरचीचं. तर हे पहा, सुंदर असं झाड आहे आणि ती मिरच्याही खूप आलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, ह्या तिखट मिरच्या आहेत ज्या छोट्या असतात आणि कलर एकदम भडक लाल असतो. हे पहा, तर हे आहे मिरचीचं झाड, खूप उंच असं पसरलेलं आहे. हे पहा, वारा इकडे शांतता असते नेहमी, कोणत्याही प्रकारचा आवाज नसतो, पक्ष्यांची किलबिलाट असते. तरी खूप मन प्रसन्न होतं. तरी या झाडाला इथे सूर्यप्रकाशही मिळत नाही, तरी हे झाड रुजलंय उत्तम अशा प्रकारे.